नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला एक गौरी गणपतीमध्ये केला जाणारा पदार्थ दाखवणार आहे आणि तो आम्ही लहान असताना आमची आई करायची आणि दर गणपतीला आणि गौरींना तो केला जायचा आणि तो आम्ही लहानपणी खाल्लेला आहे. आणि आता तो म्हणजे असा म्हणजे सहसा कुठे केला गेलेला आम्हाला दिसत नाही आपल्याला, म्हणजे तो असा मागे पडत चालला आहे तो पदार्थ, आणि म्हणून मी तो तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि त्याचं नाव आहे उंडेऱ्याची खीर. ही खीर प्रत्येक प्रांतात केली जाते, पण ती वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. आमची आई त्याला उंडेराची खीर म्हणायची आणि म्हणून ती मला माहिती आहे आणि म्हणून मी आज ती रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही उंडेऱ्याची खीर करण्यासाठी आपल्याला आधी तांदूळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी पीठ घेतलं आहे तांदूळाचं आणि इथे पाऊण वाटी पाणी घेतलं आहे. मोदकाला आपण उकड काढतो तशीच आपल्याला उकड काढायची. त्याच्यामध्ये मी हे तूप घालण्यासाठी घेतलं आहे आणि थोडीशी मी त्याला साखर घालणार आहे चवीसाठी. तर आता उकड काढण्यासाठी हे पाणी आहे ते मी ह्या पातेल्यामध्ये घेते आणि आपण ते तापत ठेवूया. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला हे तूप घालायचं एक चमचा आणि ही चवीसाठी आपण साखर घालणार आहोत, कारण आपण खिरीसाठी ही उकड वापरणार आहोत तर त्याला पण थोडी गोडी लागायला हवी, म्हणून मी हे थोडीशी साखर त्याच्यात घातली. आता पाण्याला उकळी आली, आता हे पीठ मी यामध्ये घालते आणि आपण आता ढवळून घेऊया. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला थोडा वेळ ती झाकून ठेवायची आणि साधारण ही दहा मिनिटांनी आपण मळून घ्यायचे, म्हणजे दहा मिनिटात ती हलकीशी गार पण होईल आणि आपल्याला मळायला सोपं जाईल. आता ही उकड काढून दहा मिनिटं झाले, आता ही मी मळून घेते. ही उकड मळण्यासाठी मी आधी ताटात काढून घेते. या आपण मोदकांची उकड काढतो तशीच ही उकड काढायची आपण आणि ही आता चांगली मळून घ्यायची. मळताना तुम्ही पाण्याचा किंवा तुपाचा हात लावू शकता, कारण त्याचं आपल्याला गोळे करायचे, त्याच्यामुळे ते चांगली मळली गेली पाहिजे. उकडीला जरी आपण पाणी मोजून घेतलं असलं तरी आता ही आपण मळून घेणार आहोत की नाही, तर आता हे उकडीला पाणी किती लागायचं हे तांदूळावर थोडं अवलंबून असतं. तर तुम्हाला जर असं वाटलं तर थोडा पाण्याच्या हाताने सुद्धा तुम्ही ही मळून घ्या, कारण तांदूळ फुगायला किती पाणी हवं हे सुद्धा त्या तांदूळाच्या क्वालिटीवर अवलंबून असतं. त्याच्यामुळे जरी पाण्याचा हात तुम्हाला लागला लावायला तरी लावायचा. छान अशी मऊ मळून घ्यायची. आणि हे बघा, जरी आपल्याला त्याचे मोदक नसले वळाचे तरी ती एकजीव होणं महत्त्वाचं आहे. हे बघा, छान मळून घ्यायची. हे बघा, आता ही उकड आपली मळून झाली आहे. आता मी ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. अगदी छोटे छोटे करायचे आहेत आपल्याला. हे बघा, ह्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे. खूप मोठे नाही करायचे, कारण ते खीर खाताना मग ते मजा वाटत नाही मोठे गोळे खायला. ते छोटे छोटे बरे वाटतात. हे बघा, असे करायचे. असेच मी हे सगळे गोळे आता करून घेते आणि नंतर आपण पुढची कृती पाहूया. हे गोळे आता आपले करून झाले सगळे. आता मी या कढईमध्ये हे दूध तापत ठेवते आणि हे दूध मी एक लिटर घेतलेलं आहे आणि हे मी साईसकट घेणार आहे. तर आता हे मी कढईमध्ये घेते. साईसकट घेतल्यावर काय होईल, आपली खीर ती छान दाट होईल. आता हे दूध आता आपल्याला तापवून घ्यायचं आहे आधी. ही साय पण आहे याच्यात, त्यामुळे मी जरा हलवून घेते जरा, म्हणजे साय त्याच्यात मेल्ट होईल. हे बघा, या दुधाला आता उकळी आली आहे आणि उकळी आल्यावर असंच मी पाच मिनटं उकळत ठेवलं होतं. आता मी ह्याच्यामध्ये हे आपण जे पिठाचे गोळे केलेत की नाही ते सोडूया. आपण पिठाची उकड काढलेलीच आहे, पण आता ह्या खिरीमध्ये म्हणजे दुधामध्ये आपण हे गोळे आता टाकतोय आणि आपण ते शिजवून घेणार आहोत. आता हे गोळे सगळे ह्याच्यात आपले टाकून झाले आणि जसजसे ते आता शिजतील तसतशी ती खीर घट्ट होईल आपली. हे बघा, कारण ते तांदूळाच्या पिठाचे गोळे आहेत म्हणून खीर छान घट्ट होते. आता पाच ते सात मिनटं असंच उकळत मी ठेवणार आहे, कारण ते आपले गोळे पण शिजायला हवेत. आणि नंतर मी त्याच्यामध्ये साखर घालणार आहे. दोन तीन मिनटं उकळल्यानंतर मी हे दुधामध्ये केशर घातलं होतं भिजत, ते मी आता खिरीमध्ये घालते. हे उकळताना ही साईडला जी साय धरते ना अशी, ती अशी अलगद काढून दुधात मिक्स करायची परत, कारण आपण बासुंदी करताना असंच करतो की नाही, नाहीतर मग ती तशीच तिथे चिकटून फुकट जाणार. म्हणून ही अशी अलगद काढायची आणि टाकायची खिरीत. आता या खिरीमध्ये हे काजू आणि बदामाचे मी हे तुकडे केलेले आहेत, ते मी आता खिरीत घालते. हे ऐच्छिक आहे, जरी नाही घातले तरी काही हरकत नाही, कारण माझी आई करायची आम्ही लहान होतो तेव्हा, पण मी काय काजू बदाम कधी बघितले नाही, कारण त्यावेळेला एवढी पद्धत नव्हती घालायची. पण हल्ली आपण सर्रास घालतो म्हणून मी घातलेत. आई फक्त वेलची पावडर घालायची. आणि एवढ्या कमी साहित्यात बनलेली ही अशी पक्वान्न आम्हाला लहानपणी एवढी आवडायची आणि खायला मजा वाटायची की काजू नाही बदाम नाही असं कधी आम्हाला जाणवलं सुद्धा नाही. पूर्वी अगदी समाधानी आयुष्य असायचं माणसाचं. आता मी त्यामध्ये घालते ही वेलचीची पावडर, त्यांनी स्वाद खिरीला छान येतो. ही बघा, ते असे गोळे आता शिजले की नाही, तर आता बघा अशी थोडी घट्ट झाली होती त्याच्यापेक्षा. आणि सगळ्यात शेवटी मी घालणार आहे साखर. हल्ली साखर घातलेले पदार्थसुद्धा काही वेळेला नासतात आणि म्हणून मी साखरसुद्धा शेवटच घालते अगदी. आणि तुम्ही जरी गूळ घातलात तरी तो सुद्धा शेवटच अगदी घालायचा, अगदी उकळता उकळता आधी घालायचा नाही, कारण गूळ घातला की हमखास नासण्याची क्रिया होऊ शकते, त्यामुळे गूळ अगदी शेवट घालायचा. गूळ घातल्यानंतर ती उकळवत ठेवायची नाही. साखर चांगली आता विरघळलेली आहे आणि दूध पण चांगलं घट्ट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ही खीर आता तयार आहे. आता मी गॅस बंद करते. ही बघा मस्त झाली अगदी बासुंदीसारखी. आणि आत्ता जरी ही तुम्हाला एवढी पातळ वाटत असली तरी ही थोड्या वेळाने जशी थंड होईल तशी ती घट्ट होईल. हे बघा, आणि हे बघा याच्यातले गोळे मस्त दिसतायत की नाही, द्राक्षांसारखे दिसतायत. कशी वाटली ही उंडऱ्याची खीर? आणि तुम्ही कधी नसली बनवली किंवा तुम्हाला माहीत नसेल कराय कशी करायची, तर आज मी आता दाखवली आहे, तर तुम्ही आता नक्की करून बघा. आणि अशाच पारंपरिक रेसिपी टिकवून ठेवा. मी पण मला शक्य होईल तेवढे मी दाखवत जाईन तुम्हाला. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.